महाराज की तुम्ही एवढंच म्हणायचं होतं, तुम्हाला जय कोणी म्हणायला सांगितलंय? तुमच्या मुखामधून जय शब्द बाहेर आला. आता काय आला ते सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःसाठी काही केलं नाही, जगासाठी केला. शिवाजी उलटा जर त्याचा शब्द केला तर जीवाशी, जो स्वतःच्या जीवाशी लढला, या महाराज सांगतात की स्वतःच्या रयतेसाठी रडला, जगासाठी लढला, जग त्याचा जय जयकार करते. आपली माणसं आपली नाव घेत नाही, आपली माणसं आपली सुद्धा चांगली नाव घेत नाही. आपली माणसं आपल्या जवळ असतात तरच आपली माणसं आपल्या तोंडावरती गोड गोड बोलतात. आपली माणसं मंदिराच्या पाठीमागं गेली, आपल्या माणसाला जर दुसरी परकी माणसं जर म्हणली, "कस काय माऊली महाराज?" हे कसं काय खरंय? कसं काय खरंय? हे म्हणतात त्याचं खरं नाही, तुझं खरं नाही, तुम्ही दोघं बी माळा काढा आणि काय करा, कुठेतरी जीव द्या. आपली माणसं आपल्याला चांगलं म्हणत नाही, म्हणून आपली माणसं मागायचं. हा? मला सांगायचं काय, छत्रपती शिवाजी महाराज गेले तरी आज त्यांची कीर्ती अमर आहे. आपली काय कीर्ती राहत नाही? हा? तुकाराम महाराजांची कीर्ती अमर आहे, आपली काय कीर्ती राहत नाही? संतांनी जगासाठी केलं, जगाच्या कल्याणा
संतांच्या विभूती.
आपण आपल्यासाठी जगतो, पण आपलीच माणसं आपलं नाव घेत नाही. कधीतरी आपण आपल्यासाठी जगायला शिका. आपण आपली कधी ओळख करून घेतली का? सुनील महाराज, अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आपण आपली कधी ओळख करून घेतली का? मी माझ्या गुरुकडे गेलो, मी म्हणलं, मला देव बघायचंय. तुम्ही कोण देव पाहिलाय का? बरेच माणसं म्हणतात, माझ्या 60 वाऱ्या झाल्या, माझ्या 70 वाऱ्या झाल्या, माझ्या 45 वाऱ्या झाल्या, माझ्या 25 वाऱ्या झाल्या. मला आता 25 वय चालू आहे, पण माझे 33 वाऱ्या झाल्या. मी म्हणलं, 33 कसं काय? मला एक वर्ष म्हणलं आईच्या पोटातच होता, तेव्हाच म्हणलं आमच्या दिंडीला गेलती. आईच्या पोटात एक आणि या 32, 33 वाऱ्या झाल्या. मी म्हणलं, देव? म्हणलं, देव नाही अजून. बरीच माणसं गेले का ते म्हणतात, आमचा आमचा सपनात आला. मी म्हणलं, मग काय नाही म्हणलं, काय म्हणला? काय नाही म्हणला, फक्त दारापाशी उभा राहिला, दारा बघत होता. मी परत डोळं झाकलं, पण परत काय माझ्यासमोर तो आला नाही. देव कधी आपल्या स्वप्नात येतो का? नाही येत. गळ्यात माळ आहे, कपाळात आळंदीची पंढरीची वारी, कथा करतोय, कीर्तन करतोय, पखवाज वाजवतोय, गायन करतोय, दररोज मंदिरात जातोय. कालच मी पंढरपूरला गेलो, पांडुरंगाचं दर्शन घेऊन आलो कालच. जेवढा जो खटाटोप चालू आहे आपला, याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की काय मी उद्धार काय कृपा करेल माझ्यावरती नारायण, कधी कृपा करेल, मला कधी त्या परमेश्वराची भेट होईल.
का होईना.
ही आपल्याला काय लागली पाहिजे? जिज्ञासा लागली पाहिजे.
पुसावे.